सांगा ना मग पटकन काय काय खेळायचं आहे तर. हा लवकर सांगा ना, किती वेळपासून विचारच करून राहिले.
सांगा ना हो, सांगा ना काय खेळायचं आहे? हा रगोडी खेळता, कबड्डी खेळता, खो खो खेळता, काय खेळायचं आहे?
नाही रे, खो खो बी नाही खेळू, खो खो बी नाही ना कबड्डी बी नाही, दुसरं काय खेळू बा, रोज रोज एकच एक एकच एक. सांगा ना मग दुसरं काय खेळता? प्रिया सांग ना तू काय खेळायचं आहे? रिया तू सांग काय खेळायचं आहे? बरं मी सांगू काय? खेळा ना मग पकडना पकडणी. हा तेच खेळू. हो रे गण्या, लय दिवसाचं खेळलं नाही आपण. हा खेळतं काय पकडना पकडणी? हो हो पकडना पकडणीच खेळू.
अं, ठीक आहे ना मग, द्या ना, कोण देते राज्य?
देतं काय प्रिया राज्य? देतं काय? नाही रे मी गी नाही देत, तू देत असेल तर दे. नाही नाही मी नाही देत. राणी तू देतं काय? नाही नाही मी गी नाही देत, तुम्ही तर हुशार आहे. हा मला राज्य द्यायला लावता. बरं एक काम करतो मी, दहा वीस तीस मोजतो. हा ज्याच्यावर शंभर येईन तो राज्य देईन. ठीक आहे ना, चालते चालते. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर. राणी दे आता राज्य. लय हुशार आहे ना तू. हा तुझ्यापासून दहा वीस तीस मोजतो. हा गण्यापासून मोजणं तर तुझ्यावरती येते शंभर. आम्ही तर लाईनीनं उभे आहोत, इथून पकडणं गण्यापासून दहा वीस तीस चाळीस आणि तुझ्यावर पन्नास येते. हा मग गण्यावर साठ, प्रिया सत्तर, रिया ऐंशी, मी नव्वद आणि तू शंभर, तुझ्यावरच येते राज्य. हा आणि चालला मायावर राज्य आणाले. पाय काय आता बैमान नको होत जाऊ तू. हा आलं ना राज्य तुझ्यावर, दे मग आता राज्य तर कोणाला देणंच आहे ना, आता का तुझ्यावरच राज्य राहीन काय? ज्याले पकडशील तो राज्य नाही देणार काय? देऊन दे ना राणी, काय होते देऊन दे आता, तुझ्यावर आलं म्हणते तर. माहीतच आहे चंदू बंधू एक नंबरचा आहे ना, हरामी आहे एक नंबरचा. पाय हा राणी जास्त बोलू नको, हरामी की म्हणू नको. काय राज्य द्यायचं असेल तर दे, नाही तर नको देऊ, नाही तर खेळायला येत नको जात जाऊ बरं. मग काय येतं आमच्या संग खेळाले? राज्य देणं नाही होत तर येत नको जात जाऊ खेळायला इकडे आमच्या संग. देते ना रे देते ना, चुपचाप राह ना तू, देते ते राज्य. देतो ना मग. हो हो देतो मी राज्य, पया तुम्ही. येऊ काय रे?
हो ये ना ये.
पया रे पया पया पया, आली आली. थांब ना थांब, तुलेच पकडतो ना मी, माझ्यावर राज्य आणलं तू ना, तुलेच पकडतो मी. पय पय
चंदू पय पय पय, तुझ्या जवळ येते, पय पय.
पया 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 पया, आली आली. सापडला सापडला. कुठं सापडला सापडला? सापडलंच नाही मी, दे राज्य. पाय हा चंदू, खोटा नको बोलू. हा हात लागला ना माया, हात लागला तुझ्या पाठीले, खोटा कायले बोलून राहिला तू? काय काही बोलत, खोटी नको बोलत जाऊ, हात बी काही नाही लागला. गण्या सांगायले बैमानी नको करू म्हणा, इमानदारीनं खेळत जाय, खेळत राहते तर. हा हात लागला ना माया, हात लागला त्याच्या पाठीले, ह्या लागू नाही देत, खोटा बोलून राहिला, लागलाच नाही म्हणते हात.
चंदू खोटा काले बोलत? हा लागला असं हात तर देऊन दे ना मग राज्य.
गण्या नाही लागला ना, तिचा हात नाही लागला, खोटी बोलून राहिली हे, नाहीतरी हे मायाच मागं भिडली ना. हा खोटी बोलून राहिली हे, तिच्यावर राज्य आणलं ना मी ना, तर मायाच मागं भिडली ते, खोटी बोलून राहिली. गण्या मी खोटी नाही बोलत, हा देवाची शपथ खातो मी, मी खोटी नाही बोलत खरंच. माय हात लागला ना, याच्या पाठीला हात लागला, ह्या चंदू खोटा बोलते. लाज नाही वाटत का रे तुला खोटं बोलाले? हा खोटा डावानाचा. आता ये जो बरं माझ्या संग खेळाले, दे ना राज्य द्यायला फाटून राहिला काय आता फाटक्या वानाचा. ओय तोंड सांभाळून बोल काय, फाटक्यान गिटक्या नको करू. हा फाटक्यान गिटक्या नको करू. तू काय आली आमच्या संग खेळाले? मी आली होती पहिले इथं, तू नाही आला काय? जाय घरी, ज्वारी येते तुला राज्य द्यायला तर. घेत नका जात जाऊ आले आपल्या संग, घेत नका जात जाऊ बरं, ह्या बैमान होते. हो रे गण्या, घेत नको जात जाऊ इले. हा बैमान होते आणि हे एक नंबरची बैमान आहे, हातही नाही लागला तरी हात लागला म्हणते.
पाय हा चंदू, जास्त बोलू नको, नाही तर देऊन देईन मी कानाखाली वाजवून. हा हात लागला काय? मी खोटी नाही बोलत, मी तुझ्यासारखी लोफर नाही आहे, खोटा डेवानाचा लोफर. नाही तर काय करशील तू, नाही तर काय करशील? राहू दे राहू दे, येऊन जा इकडे ये राणी, राहू दे ये. खरंच ना प्रिया, ह्या खोटा बोलून राहिला, एक नंबरचा लोफर आहे ना चंदून सबका बंधू, चंदू सबका बंधू, चंदू चंदू. पाय काय रानगोटा, आता जास्त बोलू नको काय. रानटे रानटे रानगोटा, तू चंदू सबका बंधू, चंदू सबका बंधू. पाय हा, जास्त बोलू नको ना तर मी मारून देईन, खरंच सांगतो, माझं डोकं खराब नको करू, मी मारून देईन. मार ना, हात उचल फक्त तू, हात उचल. हा मी का ते तोंड पाहिन काय?
राहू दे रे, राहू दे, राहू दे ना. काय आता भांडण करता, भांडणावर आले काय आता बातच्या बातच.
गण्या ह्या लोफर आहे हा, खरंच सांगतो, माय हात लागला ना, देवाची शपथ खाऊन सांगतो, माय हात लागला याले, हा पाठीले लागला ना हात, हा तरी लागू नाही देत ह्या, एवढा खोटारडा आहे या लोफरवानाचा. आई माय केस, माय केस सोड ना रे, सोड ना रे, माय केस सोड ना, सोड ना पोट्ट्या, केस दुखते ना, सोड ना रे, सोड ना, केस दुखते ना, सोड ना. म्हणशील काय मग लोफर, म्हणशील काय, म्हणशील का लोफर, सांग पहिले.
सोड ना रे, सोड ना, सोड ना, भांडण नको करू, सोड बरं, सोड तिच्या केस सोड.
आई आई केस दुखते, सोड ना रे डुकऱ्या, सोड ना माय केस, सोड ना डुक्कर तोंड्या, तू माकड तोंडी, तू सा डुक्कर तोंडी, मला म्हणतो डुक्कर तोंड्या. सोड ना रे मॅटवानाच्या, माय केस दुखून राहिले ना, सोड ना लवकर लवकर सोड ना, बैमान वानाच्या लोफर. गण्या गुदगुल्या लाव त्याला, गुदगुल्या, मग हात सोडन तो.
<laughs>
ओ मॅटवानाचे सोड ना, माय केस सोड ना, मॅट पोट्टे सोड ना, माय केस, माय केस कायले पकडले, माय केस कसे पकडले होते तुला? हा तुला सोड सोड म्हटलं तर नाही सोडले तुला, किती दुखून राहिले ते माय केस, आता समजलं ना कसं दुखते ना, काम पकडले माय केस. हा स्वतःच राज्य नाही देत, स्वतःच भयमान होता ना, मला मारता. सोड ना, सोड ना, सोड ना लवकर, नाही तर देऊनच देईन मी, चांगला देईन आता तुले मी, चांगलाच देतो ना. अरे गण्या ने बरं त्याले, ने याले ने घरी.
चाल चंदू, चाल बरं घरी चाल.
अरे इले केस सोड ना मला पहिले, केस सोड मला, देवाच घरी जाईन ना मी, सोड ना सोड ना, केस सोड ना. आई आई लय जोरात मारलं, लय जोरात मारलं, मारू नको ना कुत्र्या. पागल झाला काय चंदू, कायले मारून राहिला? हा? तिनं मारलं काय तुले, काऊन मारतं? हा याच्यासाठी येतं काय आमच्या संग खेळाले? येतो मग जात जाऊ. चाल गड्या, पटकन जातो आणि हिच्या आईले बोलावून आणतो. काकू काकू काकू, काय झालं बाई रिया, काय झालं, काऊन घेऊन राहिली तू? काकू या चंदू आहे ना तो राणीला मारून राहिला, चला पटकन चला वडाच्या झाडापाशी. काऊन मारून राहिला तो तिले? काकू खेळता खेळता भांडण झालं त्या दोघांचं, चला पटकन चला, मारून राहिला तो, केसही पकडून राहिला तिचे. चल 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 पटकन चल. लोपरवानाचा राज्य नाही देत काही नाही, हात लागला होता ना माया तुझ्या पाठीला हात लागला होता, मला माहित नाही काय? हा खोटं बोलून राहिला, देत नाही राज्य. काय झालं रे, काय झालं, काऊन मारामारी करून राहिले तुम्ही दोघही जण? काकू हे होय ना, इले सांगा समजावून, इले सांगा समजावून म्हणजे हा तिची कायची गलती आहे, इले सांगा समजावून म्हणतं तुझीच गलती असन. हा हा बाई, याचीच गलती आहे, यानंच मारलं मले. काऊन रे चंदू, हा काऊन मारता माया पोरीले? हा जास्त दादागिरी करता काय आता तू? हा तिच्यावर काऊन हात उचलता? तिने मारलं काय पहिले? काकू मग हे खोटी काऊन बोलते? हा, हातही नाही लागला तरी हात लागला हात लागला अशी म्हणून राहिली. काय झालं बाई, सांग बरं काय काय झालं तर. हा सांग, याची वरातच काढतो मी. लय वेळा मारतच राहते ना. मी म्हणतो जाऊ दे बा, मंदाताईचं पोरगं होय, मारत नाही, हात नाही उचलत. मंदाताईले रागीन म्हणून मी बोलत नाही आले. हा, याची तर जास्त दादागिरी वाढून राहिली, बिना फालतू मारून राहिला तो. काय नाही आई, आम्ही खेळायला आलो तर पहिले विचारलं कोणाला काय खेळायचं आहे काय खेळायचं आहे. मग गण्या म्हणते आई कबड्डी खेळता का खो खो खेळता? मी म्हटलं खो खो बी नाही खेळलो आणि कबड्डी बी नाही खेळलो, म्हटलं रोज रोज एकच एक खेळतो आपण. मग रिया म्हणते पकडना पकडणी खेळू, तर मी म्हटलं हो आपण पकडना पकडणी खेळू. आणि यांना जाणून बुजून मायावरच राज्य आणलं. असं आहे आई. हा काय मग जाऊन तुला मारायला लागला तो. आई आता मी राज्य द्यायला लागली आणि त्याला हात लागला, माया पाठीला हात लागला, तरी काय म्हणते हातच नाही लागला म्हणते तुया, तू खोटी बोलून राहिली असं म्हणून राहिला मले. काय रे लोफरवानाचा, हा? तूच खोटा बोलतो आणि माया पोरीले म्हणतो खोटी बोलते खोटी बोलतीये. माय पोरगी काय खोटी बोलन काय? खोटी नाही बोलत ते, कधीच खोटी नाही बोलत, जे राहते तेच सांगते, तुझ्यासारखं नाही आहे कायच्या काही सांगणं. खोटा बोलायला ते एक नंबर आहे. आता मारलं तर ठीक आहे, हा, याच्या पुढे जर तुला हात उचलला तर मी तुला ठोकन, हा पहिलेच सांगून ठेवतो, आता मी मुलाजा नाही करणार.
काय झालं रुपा, काऊन माया पोराले बोलून राहिली? हा ठोकन म्हणजे अशी कशी ठोकशील त्याले?
म्हणणं ते तुझ्या पोराला सांगून दे ना, समजावून सांगून दे. हा, नेहमी नेहमी मारणं, नेहमी नेहमी मारणं, जेव्हा पाहिजे तेव्हा हात उचलत राहते.
हात उचलत राहते म्हणजे तुया पोरीची बी गलती असेल ना, तेव्हाच तर हात उचलते तो, तसाच काय हात उचलन?
माया पोरीची गलतीच नाही आहे ना, माया पोरीची गलतीच नाही आहे. विचार नाही यायले, हाय ना हे तिघं चौघ जण, यायले विचार कोणाची गलती आहे तर. मोठी आली पोराची साईड घेणारी, माहीतच आहे किती चांगला पोरगा आहे तर. स्वतःच्या पोराचे गुण नाही दिसत, माया पोरीले म्हणतो तुझ्या पोरीची गलती असन.
काय झालं रे चंदू? हा काय झालं, काऊन भांडणं करून राहिले तुम्ही?
आई हिचीच गलती आहे राणीची. राणीवर राज्य होतं, राज्य देत होती ते मले, पकडना पकडणी खेळत होत होतं. माया पाठीला हात बी नाही लागला तरी म्हणते पाठीला हात लागला पाठीला हात लागला, खोटी बोलून राहिली हे.
पाहून घे, तुझ्याच पोरीची गलती आहे ना, खोटी बोलते ना तुझी पोरगी.
नाही नाही मोठे, मी खोटी नाही बोलत, ह्या चंदूच खोटा बोलते. हात लागला माया, त्याच्या टी-शर्टले हात लागला, खोटा बोलून राहिला या. आणि माय केस पकडले त्यानं आणि सोडूनच नाही राहिला, किती दुखून राहिले माय केस. ऐकलं आता? हा पहिले हात यानं उचलला ना, हा लय हात उचलते ना त्याचा. जाऊ दे बा, राहू द्या बा, घरचेच लेकरं वय, घरचेच लेकरं वय. हा बहीण भावासारखे राहते, एका जागी खेळते. हा असे नाही का पराई होय म्हणून, पराई लेकरं तरी चांगले खेळते.
पराय लेकरं चांगले खेळते तर हिनं बी चांगल्यानं खेळाव ना मग. हा भाऊ आहे ना?
हो भाऊ होय, ते बहीण नाही आहे काय मग त्याची? हा बहीण नाही होय काय? बहिणीवर हात उचला लागते काय? हिनं थोडी हात उचलला, त्यानंच केस पकडले म्हणते ना पहिले. हो काकू, त्यानंच पकडले केस.
हो काकू, त्यानंच पकडले केस.
ह्या पोरी काय खोट्या बोलून राहिला काय? हा खोट्या बोलून राहिला काय? माहित नाही का म्हणलं ते? हा त्याचा स्वभाव माहित नाही का किती बदमाश आहे तो? माहित नाही का म्हणलं ते कसा आहे त्याचा स्वभाव? हा पहिल्यांदा पाहून राहिले काय त्याला गलती करतानी मारतानी?
त्याची गलती आहे तर तुम्ही त्याच्या गलतीवर पडदा टाकून राहिले ना. हा, पाहून सगळं तुमच्या डोळ्यासमोर आहे, सगळ्यांना सांगितलं तरी तुम्ही त्याच्या गलतीवर पडदा टाकून राहिले. अशाने ना म्हणणं ते समोर चालून तो लय दादागिरी करत जाईन ना. हा, सध्या लहान आहे तर सांभाळून घ्या त्याले. हा, मोठा झाल्यावर सांभाळणं नाही होणार. दबाव टाकत जाणार त्याच्यावर. हा, त्याच्या गलतीवर पडदा टाकून राहिले.
राहू दे राहू दे रुपा, मला नको शिकवू तू. हा, मला नको शिकू, तुझ्या पोरीला शिकवजो. तुझ्या पोरीची गलती असेल ना माझ्याच पोराचे गुन्हा काढून राहिले, तुझ्या पोरीचे गुन्हा काढणं किती चांगले आणि किती चांगली आहे तर.
बरं बरं झालं काय आता? हा, झालं काय? आली काय माया पोरीवर? माया पोरीले चांगल्यानं शिकवतो मी आणि चांगल्याच गोष्टी सांगतो, बिघडाच्या गोष्टी नाही सांगत. लहान आहे तरी खोटा बोलते ना ह्या, आतापासून खोटा बोलते तरी तुम्हाला दिसत नाही. हा, डोळ्यानं दिसते पण तुम्ही पडदा टाकता, डोळे लावता.
अमाय काय झालं काय झालं, काऊन कलकल करून राहिल्या दोघी जणी?
काही नाही शांता मावशी, असा झगडा झाला बिना कामाचा.
बिना कामाचा म्हणजे?
बिना कामाचा नाही तर काय मग? आता त्या पोराला काही गरज होती काय माया पोरीले मारायची?
राहू द्या वो राहू द्या, गलती कोणाची असो तर तुम्ही काय आता लेकरं तर भांडते भांडते, तुम्ही भांडता काय आता लेकरासाठी? माई पोरगी चांगलं आहे माया पोरग चांगलं आहे, काय लावलं इथं माई पोरगी आणि माया पोरग? लेकरं होते, लेकरं मस्ती करते.
मस्ती करते मावशी, मारलं नाही यानं, केस पकडले नाही हिचे. हा, याचा हात लवकर उचलते ना, नाही तर ह्या पोरीले विचारून घ्या, दोघी जणीले. गण्या बी तसा आहे. हा, याची गलती आहे ना चंदूची.
अहो तर ठीक आहे ना, मारलं ना त्यानं, मारलं तर मारलं, पण आता तुम्ही दोघी जणी जावा जावा काऊन भांडून राहिले लेकरासाठी अशी म्हणून राहिली मी. लेकराले समजावून सांगा, बहीण भाऊच होय ना ते दोघे जण. आ मग काय झगडा करता काय त्याच्यासाठी आता? ठीक आहे लेकरं आता झगडले आणि घंट्याभरानं पाहिजे बोलायला लागन, खेळायला लागन, आणि लेकरासाठी भांडणं परवडते काय? लेकरासाठी कधी नाही भांडा.
हो मावशी, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू.
नाही तर काय मग, काही असो पण लेकरासाठी भांडण नाही करा, उलट आपल्या लेकराला समजावून सांगा. हा, आपल्या दबावाखाली ठेवा. माईचा जर गण्या राहिला असता ना तर गण्याला बदकाडलं असतं आता मीनं.
हो तर मी बी हेच म्हणून राहिली मंदाताईले, तुझ्या पोराची गलती आहे म्हटलं मंदाताई, आणि तू पडदा टाकतो म्हटलं, माझ्या पोराची गलतीच नाहीये अशी म्हणून राहिली मंदाताई.
अहो तर मग तुझ्या इथं पोरीनं मारलं ना, हा तुझ्या पोरीनं नाही मारलं काय? ती नाही केस पकडले, झालं ना मग बरोबर?
बरोबर तर झालं, पण त्याच्या गलतीवर तू त्याला काहीच नाही म्हणून राहिली, उलट सपोर्ट करून राहिली न तू सपोर्ट करून राहिली, मग तुझं चुकत नाही काय? तू तर चांगले दणके द्यायला पाहिजे त्याले.
बरं बरं राहू द्या, झालं असं आता जा दोघी जणी घरी जा, लेकरा बरोबर काही लागू नका बरं. हा काय भांडण करता काही काही लेकरासाठी? जाय बाई घरी जाय मा, आता रडू नको.
नाही आजी, आता नाही रडत.
चांगला ना खेळत जा मा, हा, मिळून मिसळून खेळत जा ना, लेकरं लेकरं खेळताना मारपीटही करता. गण्या चाल दादा घरी, हा चाल अंग पाय धुई आणि शाळेत जाय.
हा आजी चाल ना.
तू नको पकडजो बाबा कोणत्या पोरीचे केस, नाही तर तुले टांगीत देतो मी ह्या वडाच्या झाडाखाली. गण्याले मग मी वरतच लटकवतो, उलटच टांगतो मग त्याले, अन खालून मग मिरच्याची धुनी द्या लागन, नाही काय गण्या?
नाही नाही आजी, मला नाही पाहिजे धुनी उनी, मी केसच नाही पकडत ना.
बरं बरं चाल मग, अन तुम्ही व तुम्ही बी घरी जा आता, भांडू नका.
हो मावशी, चाल घरी जाऊ. उठ बाई राणी, उठ ना, चाल घरी चाल, रडू नको.
काय हो पोरी हो, हा संग मंग खेळताना मारपीटी करता काय? चांगल्यानं खेळत जाणं. शांता आजी, आमची गलती नाही आहे, चंदूचीच गलती आहे. चंदूनच पहिले केस पकडले, त्यानं केस पकडले तर मग ती नाही केस पकडले. मग ते म्हणे सोड रे सोड रे, तर सोडेच नाही. हो आजी, सोडेच नाही तो केस. मग मी म्हटलं गुदगुल्या लावा म्हटलं चंदूले, मग सोडून म्हटलं केस. <laughs> हा काय गुदगुल्या लावल्या काय मग?
हो आजी, लावल्या मग, मग केस सोडले त्यानं, मग हिनं पकडले केस.
हा काय काय हो तुम्ही बी खेळता खेळताना मारपीट करता. चांगला ना खेळा लागते बेटा, असे झगडे होते ना मग तुमच्या ना.
आजी, तर आमची गलती थोडी आहे त्याच्यात.
हा काय शायन्यावानाचा, चला आता घरी, आमची गलती नाही आहे म्हणतं. अशा बाबा हे बैताड लेकरं खेळते खेळते आणि झगडेही करते. मी तर नाही भांडत बा लेकरासाठी, काय हे भांडण नाही, आपल्या लेकरालेच अं, डटावा लागते ना मारा लागते, दुसऱ्याच्या लेकराले काही बोला नाही लागत. आपल्या लेकराची गलती आपल्याला सुधरावा लागते, लोक थोडी सुधरवणार आहे आपल्या लेकराले. असा आहे मग आजचा व्हिडिओ लेकरायचा. हा असे धिंगा मस्ती करते आणि झगडे आणते घरी. चला बा मग सांगा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू अशाच एका नवीन भागात, तोपर्यंत बाय बाय, सी you.